लेकरांचा चांगला अभ्यास चाललाय ग. माझ्या मुनमुनला लय टेन्शन आहे. पिल्ले, तुला काहीच टेन्शन नाही, माझ्या मुनमुनला लय टेन्शन आहे. बघ बघ किती टेन्शन आहे माझ्या मुनमुनला. म्हणू तुला लय टेन्शन आहे माझ्या बाळाला. हाय ग माझ्या पिल्लूला. माझ्या मुनमुनची एक्झाम आहे आता. आता सेकंड स्टँडर्डला गेली माझी मुनमुन. तू कितवीला गेली?
L K G.
L K G? बाई मला नाही समजत ना व ते एल के जी बिल के जी. पिल्ले, आमच्या टायमाला असं काही नव्हतं. आमच्या टायमाला काय होतं माहिती आहे का? बालवाडी. बालवाडी माहिती आहे तुला? माहिती आहे? आमच्या टायमाला होती बालवाडी. आम्हाला क- खायला भेटायची सुकडी आणि त्यो जळून खाली लागलेला भात, खरड खरड.
मी अंकल जात, माझी मम्मी का जात होते तिथे.
काय बालवाडी?
हा.
नाही बाई, आता कुठं बालवाड्या राहिल्या. आता एल के जी बिल के जी असं काय काय आलं. आमच्या टायमाला काय नव्हतं. आम्हाला क- खिचडी भेटायची आणि नंतर नंतर दूध भेटायचं. आणि चौथीपर्यंत फक्त आम्हाला, बरं का पिल्ले, पिल्ले, चौथीपर्यंत फक्त आम्हाला लेखन आणि पाटी होती. तुला माहिती आहे का लेखन आणि पाटी कशी असती? कुठे तुझ्याकडं आहे का? तुला आहे तुझ्या दप्तरात लेखन आणि पाटी? नाही ना? तुम्हाला ह्या असं वया आ हाय तुला लेखन आणि पाटी?
घरी ठेवून आले, घरी ठेवून आले मी.
बाई आम्हाला ह्या वया माहीत नव्हत्या ग पाचवीपर्यंत. वायरची पिशवी आणि एक लेखन आणि एक पाटीच होती आम्हाला. आता काळ बदलत चाललाय ना. आता काय बाई तुमचं राज्य आहे, हाय की नाही? राज्य आहे ना? हाय ग. पिल्ले, तुला काय बनायचंय?
मला दादा.
हा दादा?
दादा.
राधा. अगं डॉक्टर, पोलीस, टीचर असं काय नाही बनायचं तुला?
आणायचे.
मग काय बनायचंय?
पोलीस.
काय बनायचंय?
पोलीस.
आणि तू तर म्हणते राधा.